सर्वांना गुड मॉर्निंग. तर म्हणलं आता सकाळच्या पारी माझी कशी धावपळ उठली ते दाखवा तुम्हाला. आणि सगळं घर गच्च भरलं, एकदम भारी वाटतंय बघा. रात्रीपासून घर गच्च भरलंय, तरी कृष्णा सकाळी इथनं शाळेला गेला. आपा सकाळच्या पारीत आलं होतं, त्याला घेऊन गेलं. तिकडं कोण कोण बसलंय तुम्हाला सगळेजण दाखवते. ह्यांना म्हणलं होतं व्हिडिओ घ्या ना, मला टाइम भेटा नाही. म्हणलं कधी अवताराची नीट करू, म्हणलं कधी येईल बाहेर कामातनं वेळच भेटा ना. तर म्हणताय तुझं तू घे. तर इकडे ह्यांनी सकाळच्या पारी आणलंय मटण बोकडाचं. तर भाऊ ताई आज जाणार आहे, तर मग बळ थांबवलंय दुपारपर्यंत. बरं काय इकडे तर जाणार आहेत बघा. त्याच्यासाठी मटण आणलंय, मी ते करते आणि स्वीटी पण मला मदत करायला लागते. ह्यांना म्हणलं होतं व्हिडिओ घ्या, घेतला नाही. मला म्हणते तुझं तूच घे. मोबाईल बघत बसताना व्हिडिओ घ्या ना, का हो कामात असलं तरी घेत जा. सांगा की भाऊ, होय भाऊ, अजिबात मया करत नाही ते, मया करत नाही.
दाजीला सांगायचं घ्यायला.
मला म्हणतात तुझं तू घे.
दाजीला सांग हिडो घ्यायला.
मी म्हणलं मी स्वयंपाक करते, लय गडबड उठली सामानाची, भांड्याची, लेकरांची, म्हणून सांगितलं.
हम्म.
बसलं पण घ्यायना.
दाजी, तुम्हाला एक चॅनल काढून देऊ का? चॅनल तुमचं काढून देऊ का?
इकडे या.
पेशल बनवचाल का हिडो रोजच्या रोज?
हा.
हा, दाजीला चॅनल काढून देतो आज.
रोज बनवते
दाजीचं स्पेशल व्हिडिओ येतात.
स्पेशल.
भांडणं फिरणं करायचं.
आणि ह्यांनी तर काय पाहरूच आहेत. भाऊंनी पण आंघोळ केली, सगळ्या चहा पाणी झालं, मग डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. नाश्ता काय केला नाही, कारण की भाऊ काय लवकर जेवत नाही आणि खात पण नाही दिलं तरी.
अरे बळस म्हणलो काय दात इचके तोंडावनं बघ, भुक्यास लय कसलं
डायरेक्ट स्वयंपाक केला.
नाही, एकदा पण नाही गेलो.
बारीक तोंड केलं. तू म्हण दाजी काय चार वाजेपर्यंत जेवत नाही तर खात नाही तर बरं म्हणलं नाही.
नाहीत का तुम्हाला माहिती का?
दोन तीन दिवस आता दाजी काय जेवणार नाहीत काय नाही.
एवढी इडी नाही सगळं काय पण उगाच तोंडाला येईल ते बोलाय.
बळच माणसं लागा दाब दिला का ही नेटाने. होय दाजी?
भाऊ नाही का नाही खात तुम्ही?
अरे लागा भूक लागली दाजीला, भूक लागली कधी आता दहा वाजत आल्या आणि कुशल म्हणते दाजी काय दोन दिवस का आता जेवत नाही.
ताईनेच मला करू दिलं नाही. बर करते, जावा तिकडं. दर्गा आहे. दहा वाजला नाही तर साडेनऊ वाजल्यात.
एक
ओमला पाठायचं शाळेत, बरकलाय त्याचं पण. आणि इकडं बघा
हे हे नाही आणखी हे.
पिवड्या इथं होती तोवर तिकडे आली का?
फोन चालू वाटतं पूजाचा. दाढ राहिले का ग दुखायची?
व्हिडिओ कॉल आलाय. तिची राहिली, माझी दुखायला लागली.
अं, अं.
ते आणलं की भरून.
आवाज गुत्तय. जेवायला ये. काय म्हणले कळा ना.
अहो, पडला का बोलवलं नाही जेवायला?
अयो आप्पा, अयो ताई डोक्यात हाणून घेऊ का तुम्ही माझ्या आता? जाताना काय सांगितलं माहितीये का आपणला? म्हणलं मटण शिजाय टाकलंय, महागारी येताना, म्हणजे आपण म्हणलं मी चाललोय, आपण माहित नव्हतं. म्हणलं महागारी येताना तुम्ही आणि आत्यांना घेऊन या म्हणलं जेवाय. हा म्हणलं की, हा म्हणलं की कुठे आप्पा दाखव बरं, दाखव आप्पाकड. अ आप्पा खोट का बोलता?
ह्यातलं हे करू का हे करू, ही करू का हे करू?
आत्यांना घेऊन या म्हणलं की तुम्हाला येतानी.
तुझ्या मनाने चांगले दोन्ही पण. तुझ्याच हातात धर.
आता किती जातानीच म्हणलं ताईंना आत्यांना घेऊन या म्हणलं.
कशाला ताईले करते? मी शेंबूड समजा पुसलेला आहे.
आपा खोटं बोलतात, दे की आपाकड.
ए रसगुल्ला हो तयार.
थांब परत करते फोन, मी व्हिडिओ घेते.
असं
स्वीटीने रसगुल्ला केला ते दाखवते तुम्हाला.
ये जेवाय पूजा, ये इकडे जेवाय.
किती आपा खोटं बोलतात ग बाई, कसं
आणि आता कला ऐ.
थांब, व्हिडिओ घेते, व्हिडिओ.
व्हायचं.
ताईने रसगुल्ला केला.
आणि स्वीटीने इकडं काय केलंय बघा, काय केलंय स्वीटी सांगा.
आकर आकर की आकर की चांगलं
रसगुल्ला केलेत बघा मी सकाळ सकाळ
मी किती उरत होती दूध
असतं हा.
लई उडत होत्या.
नसलं म्हणून.
दूध खराब झालं, दूध खराब झालं.
थांब थांब, पाच.
एक तांब्या अर्धा तांब्या दूध होतं बघा.
चांगलं असतंय.
त्यात इलायची नाही टाकली.
विलायची संपली, ऐन टायमाला संपली.
हम्म.
नाही आत्याला खरं वाटायचं, माहित आहे
आठ तास
कोण खायचं?
नाही खरं वाटायचं आत्याला
नाही वाटत, आईला माहिती आहे.
थोडा हा ती असं
माहिती, पण उगा बघा की कसं करतात. चांगलं झालंय का?
छान छान छान.
सागरला द्या की अहो स्वीटी, इकडं मी माणूस राहिला की.
पाहिजे तुम्हाला?
बघा ती.
असं असतं का कुठं?
थांब, तुला फोन करते व्हिडिओ घेऊन.
चला इकडं सगळेजण आता खायला खात्यात आणि माझा व्हिडिओ मधनच कट झाला. मॅसेज पडला की व्हिडिओ मनानेच कट झाला.
काय कुठं काय झालं केलं?
नवीनच सिस्टम निघली स्वीटी, म्हणलं पटापटा घ्यावा सरसकट व्हिडिओ, ते व्हिडिओ कटच झाला मनानेच.
हा स्पेशल लिखी लिखी कोणीच काय नाही केलं. बेकार सारखं पाणी
काय नवीनच निघलंय काय माहिती.
छान झालेत ना?
तर
हा.
खायचं का?
इकडं ताई पण व्हिडिओ घ्यायला लागल्या.
रसगुल्ले आले बघा.
हा खायचं का? काय काय मी तो
थोडस म्हणलेलं.
आणि स्वीटीने रेसिपी पण बनवली बघा त्या रसगुल्ल्याची, त्यांच्या
चमचा असला असा.
हाताने असं फोडून खायचं असतं.
चॅनलला बघा.
अगं चमच्याने पण फोडून खाता येत तशा.
नाही,
चमचा आण.
चारा घ्यावं एखादा घास,
दोन्ही हाताने नको,
हा?
चारा की
चमचा आण, चमचा आण.
हाताने खावा.
चमचा संपला
चमचा आणखी.
हाताने खावा.
स्वीटी,
चमचे संपले.
चमचा आणखी चमचा.
हरवलं.
खावा लवकर, कसं झालंय सांगा.
मग तुला देऊ का? हं, हा कर. द्या द्या
त्या
काय ग बाय कसं
आता नाही धर.
गेली का चमचा आणायला?
व्हायचं?
हा गेली चमचा आणायला.
काय झालं? गेल्यात की चमच्याला भांडी खरकटीत म्हणून म्हणलं चमचा संपलं.
आपण आमचं सकाळ सकाळ.
आणि इथं मटण पण टाकलं शिजायला बघा. ताईंचा चहा आटला की कोणी गॅस बंद केला, ध्यानातच नाही माझ्या तर. चहा आटून गेला सगळा. आणि इथं मी सगळं सामान पण काढलंय मटणची भाजी करण्यासाठी बघा. इथं कोथिंबीर, खोबरं, टोमॅटो, अद्रक, अद्रक घ्यायचं आणखीन कांदा आणि बाजरीचं पीठ टाकायचं भाजून. आज काय फुटाणा टाकणार नाही, बाजरीचं पीठ टाकल्यावर चव पण येते. मटण पण शिजलं, चला घेते उरकून. आणि इथं पाक केलेला जरा जास्तच झालाय वाटतं, शिल्लक राहायला हाय की पण ह्यात हाय की आणखी भांडे पण घासायच्यात. आणि दसऱ्याचं टेन्शन, ह्यांचा डोळा दुखतोय म्हणून इकडं बसल्यात. राहिला का डोळा? तूप सोडली का औषध?
ते गॅस चालू ठेवलाय तसंच ब्लॉक घेते, ते चापा गाठून गेलता की.
तेच म्हणलं कोणी बंद केला. त्यात चहा थोडाच होता, चहा थोडाच होता आणि गॅस एकदम बारीक चालतोय, बिघडलेला गॅस आहे.
पण लक्ष ठेव की.
म्हणलं नाही व्हायचं काय तरी म्हणलं. हा रसगुल्ला कुसगुल्ला काय हो? शाळेत जायचं का पटकन चल देते.
लय भारी म्हणला. अरे त्याला विचारा की काय खायचंय ताई, विचारा की ओमला काय खायचंय तुला, विचारा तर या की इकडं काय खायचंय आत्याला सांग.
काय काय म्हणणार ममडा? काय खायचंय? लस्सी गुल्ला.
कस कुल्ला अयो अयो काय खरंच नाही. जाऊ दे, मी घेते उरकून. आणि मला देवपूजा करायची होती, ह्यांनी माझ्या मागं हुटकान लावला. आधी मोठं शिजाय टाक, आता कशी देवपूजा करू? आता मी नाही करत, मी आज ताईंना देवपूजा करायला होती. कपाळाला काहीतरी लावा की ताई.
अग उरकायचंय मला.
हा थांबा, मी चहा दुसरा करते का?
हे असं अजून
चहाचा आटून गेला ताई, ह्यांनी बंद केला गॅस.
आठवून गेलाय सगळं.
माझा हात थरथर का कापतोय, खाली मोबाईल वाकलाय. सिटी तुम्ही पण आंघोळ करून घ्या, जावा आंघोळ करून घ्या.
हा मी आता खाऊन बघते.
मी दुसरा चहा करते. त्यात थोडाच होता चहा, पावडर जास्त होते, आटून गेला. तर चला माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा बरं का.
अरे थांब. अरे ह्याला मोहरी यायला पाहिजे काय नाही.
आज सरसकट व्हिडिओ घेतलाय, सगळेजण होती म्हणलं घ्यावा. आणि रातचा व्हिडिओ मी तसाच ठेवला, माझा हात पण राहिलाय बघा दुखायचा, सुजलेला होता. दवाखान्यात आल्यापासून दुखतच हात, सलाईनीचा हात तर आलाय कमी, सूज पण ओसरली थोडीशी. ती पण व्हिडिओ मी दुपारनं टाकेन. तर बाय.
तू आली म्हणून निघाली.
<laughs> काय ग दुर्गा, मी तर म्हणलं दाखवा मामापाशी किती छान छान बसली या, तर तर निघाली मला बघितलं की.
तू आली तू आली म्हणून निघाली.
दुर्गा मा पण माझी पारुशीच या, नाहीतर माझ्या स- संगत सकाळच्या पारी आंघोळ करते. हिला आंघोळ पण घालायची. खाल्लं का सागर सिटीने केलेलं
उतरायचं.
चांगलं चांगलं खरंच चांगलं आहे.
कसं झालं? वरत बघा की कुठं निघाला सकाळच्या पारी.
मी आता चालू आहे इंदापूरला गाडी.
मग अशी ऐकलं होतं म्हणून म्हणलं
नाही, इंदापूरला चालू आहे गाडीचं सर्व्हिसिंग आणि ते नंबर प्लेट.
गाडीचं सर्विस. हा खा पटकन, चल उरक, टाइम होता आला शाळेचा.
तू खा, तू खा सांगते.
मला व्हिडिओ थोडा कमी पडला म्हणलं घ्यावा थोडासा, बाय केलं मगाशी मी. <laughs> गाडी आणली, सगळ्या घरात गाडी खेळतोय.
सांगते सांगते तर त्या हातात लगेच ते मागायला खाली.
काय पान ताटले आंघोळ करून घे पडदिशी मामन बाकी.
एवढा मोठा दसरा काढायचा आहे, उन्हाचा तपास नाही, कसं काढू?
मला पण तीच टेन्शन आलं या.
<laughs>
कपडे वाळायची कशी, वाळू घालायची कुठं?
कपडे वाळायचे कसे, टाकायचे तशीच, आता काय करता, लय आहेत कपडे तर.
स्लॅबवर टाकाय तर पाऊस कधी येतो सांगता यायचं लयच अवघड आहे.
हा अयो काय झालं?